Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा राकेश जो आहे तो आत्यांना कॉल करतो आणि आत्यांना बोलतो की अहो, मी इंदोरला आलो आहे थोडंसं कामानिमित्त. तेवढ्यात आत्या बोलतात की अहो राकेशजी, तुम्ही इंदोरला गेले आणि सांगून पण गेले नाही का? त्यावेळेस इकडे राकेश बोलतो की अहो, अचानक माझं काम निघालं त्यामुळे यावं लागलं. तर आत्या लगेच बोलतात की अहो, तुम्हाला जर तिकडे वेळ लागला ना तर माझ्या दादाला नक्की भेट घेऊन या त्याची, आणि त्याची देसाई स्वीट्स अशी दुकान पण आहे मार्केटमध्ये, असं पण ही आत्या आता राकेशला बोलते. त्यावेळेस राकेश लगेच बोलतो की ठीक आहे, तरी पण दुकानावर त्यांची भेट झाली नाही तरी पण मी नक्कीच त्यांना घरी जाऊन भेटेल, असं पण इकडे राकेश हे आत्यांना बोलतो. त्यानंतर इकडे आत्या बोलतात की हो, आता पटलं मला तुमचं बोलणं. त्यावेळेस इकडे राकेश लगेच बोलतो की हो, मला त्यांची भेट घ्यायचीच आहे. त्यानंतर राकेश बोलतो की चला ठेवतो मी फोन आत्या. तरी इकडे आत्या बोलतात की ठीक आहे. आता इकडे राकेश फोन ठेवतो. आत्या इकडे आपल्या मनाशी बोलतात की आता देवाची काहीतरी एक वेगळीच इच्छा दिसती वाटतं. कामानिमित्त राकेश इंदोरला गेले, तिकडे आता आता माझ्या दादांना तो भेटणार आहे. इकडे आता राकेश बोलतो की माझ्या भावी होणाऱ्या सासऱ्यांची भेट घेऊन तर मला जावंच लागणार आहे. मिशन इंदोरी जिलेबी, असं पण इकडे राकेश हा आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की अर्णव इकडे रूममध्ये असतो. आता अर्णव हा रूममध्ये असतो. अर्णवला ईश्वरीच्या आठवणी आठवत असतात. आपण ईश्वरीबरोबर मँगो आईस्क्रीम कशा प्रकारे खाल्ली होती हे सर्व या अर्णवला आठवत असतं. आईस्क्रीम खात असताना ईश्वरी काय काय बोलली हे सुद्धा सर्व अर्णव आठवतो आणि अर्णव एकटाच इतका काही खुश होतो आणि एकटाच हसत असतो. तेवढ्यामध्ये दरवाजामध्ये ईश्वरी आल्याचा भास अर्णवला होत असतो आणि अर्णव व ईश्वरी दोघे एकमेकाकडे बघत राहतात. नंतर इकडे ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला स्टॅच्यू स्टॅच्यू असं म्हणत असते. तेव्हा आता अर्णव बोलतो की तू कुणाला स्टॅच्यू बोलते? त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, मी तुझा विचार करतोय. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की अहो, तुमच्या मनामध्ये जे काही माझ्याविषयी विचार सुरू आहेत ते थांबावेत म्हणून मी स्टॅच्यू बोलले, बाकी काही नाही, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यानंतर अर्णव खूप प्रेमाने ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे ईश्वरी लगेच बोलते की अहो, मी नॉनस्टॉप बडबड करून मी थकले आहे. आता आता तुमच्या मनामध्ये माझे जे विचार आहेत ते थांबवा, म्हणजे दोघांनाही शांत झोप लागेल. सर प्लीज तुमच्या मनामधून घालवा मला सर, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. नंतर आता अर्णव लगेच बोलतो की अगं ईश्वरी, मी तुझा विचार नाही करत, अगं नसलेली बडबड तू करू नकोस, असं पण आता अर्णव या ईश्वरीला बोलतो. आता अर्णव ईश्वरीला बोलतो की जा इथून चल आता. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी बोलते की प्लीज सर, माझ्या मनातून तुमचे विचार जात नाही हो, काय करणार त्याला, तेवढी आयडिया सांगा ना मला, असं ईश्वरी ही अर्णवला सांगते. आता अर्णव हा थोडासा या ईश्वरीचाच विचार करत असतो.
त्यानंतर आता अर्णव हा थोडासा वळून बघतो तर ईश्वरी तिथून गायब झालेली असते आणि हे सर्व अर्णवला भास झालेलं असतं. त्यानंतर अर्णव इकडे तिकडे बघतो, पुन्हा ईश्वरी ही समोर अर्णवला दिसते. आता अर्णव लगेच बोलतो की हिचा भास मला पूर्णपणे होतोय. अर्णव तिला बोलतो की मी आता कम्प्लिटली तुझा विचार सोडतोय बरं का. त्यावेळेस ईश्वरी बोलते की बरं ठीक आहे, सोडा बरं का सर माझा विचार नक्की. तर इकडे अर्णव हो असं बोलतो आणि बेडवरती जाऊन झोपतो. तर आता अर्णव ईश्वरीला बोलतो की तू जा बरं, आता मला झोपायचं आहे. त्यावेळेस इकडे अर्णवला ही ईश्वरी बोलते की सर, तुम्ही स्वप्नात सुद्धा माझा विचार करायचा नाही आहे, नाहीतर मी पुन्हा येईल मग सर. असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. त्यानंतर आता अर्णव हा एकटाच विचार करत असतो आणि बोलतो की मी ईश्वरीचा इतका कसा विचार करतो, असं पण अर्णवचं मन अर्णवला सांगतं. दुसरीकडे आता नम्रता, ईश्वरी आणि ही सुप्रिया तिघीजणी घरामध्ये चहा पित असतात. त्यानंतर तर तिघीजणी जेव्हा चहा पित असतात तेव्हा राकेशचा विषय तिथे निघतो. नम्रता बोलते की एवढा काय ते अचानक त्या राकेशचा विषय काढला. त्यावेळी सुप्रिया बोलते की काही नाही नम्रता, तू पण काय एवढं लावून धरते. तेवढ्यात आत्या तिथे येतात. आत्या लगेच बोलतात की अगं आज दिवसभरसुद्धा मी बाहेर आहे, माझं काम आहे, रात्रीसुद्धा थोडासा उशीर होईल यायला मला, असं आत्या ही सुप्रियाला सांगत असते. त्यानंतर इकडे सुप्रिया लगेच बोलते की तुम्ही नेमकं आत्या कुठे चालल्यात? तर आत्या बोलतात की मी सातभाईंच्या तिथे साड्या द्यायच्या आहेत, तिथे चालले आहेत. त्यावेळी सुप्रिया बोलते की कुठले सातभाई ते? त्यानंतर इकडे ही आत्या बोलते की तुमच्या शेजारी नव्हते रात का ते सातभाई ते. त्यानंतर आता इकडे या आपल्या सुप्रियाला थोडासा धक्का बसलेला असतो. ईश्वरी जी आहे ती आपल्या आईकडे बघत राहते. त्यानंतर आत्या आता खूप खुश होऊन या सुप्रियाकडे बघते आणि बोलते की त्यांची मुलगीसुद्धा असंच माझ्यासारखं साड्यांचा बिझनेस करते आणि मला खूप उशीर झाला आहे, चला निघते मी, असं आत्या या सुप्रियाला बोलते. नंतर आता इकडे ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई तू मध्येच इंदोर सोडून देवासला का गेली होतीस गं, असं पण आता ही ईश्वरी आपल्या आईला विचारते. तर आता इकडे ही सुप्रिया आपल्या मुलींना घडलेला प्रकार सांगत असतं. सुप्रिया ही बोलते की असं जर सर्व विसरता आलं असतं तर आयुष्यच किती सोपं झालं असतं ना, असं पण सुप्रिया ही बोलत असते. तर इकडे मामी ज्या असतात, मामी घरात असतात. मामी आकाशला बोलतात की अरे बाळा, तुला तुझ्या डॅडने आणि आजीने ईश्वरीबद्दल जर तुला काही करायला सांगितलं तर मला सांग बरं का सर्वात अगोदर, असं मामी ह्या आकाशला बोलतात. तर आकाश बोलतो की नेमकं काय म्हणायचं आई तुला? त्यावेळेस इकडे मामी बोलतात की अरे मी तुला जेवढं प्रश्न विचारत असते ना तेवढ्याचंच उत्तर देत जा, कारण जास्त मला प्रश्न नको विचारू, असं मामी आकाशला बोलतात. तेवढ्यात आता अर्णव तिथे येतो आणि मामींना गुड मॉर्निंग असं बोलतो. आता दोघेही इकडे समोर बसलेले असताना आकाश बोलतो की चल मी गाडी काढतो, तू ये नाश्ता करून. त्यानंतर अर्णव ठीक आहे असे बोलतो. आता आकाश लगेच बाहेर जातो. इकडे ही मामी जी आहे ती ह्या अर्णवला ब्लॅक कॉफी आणून ठेवते. त्यानंतर इकडे अर्णव आता ती कॉफी पित असतो.
आणि इकडे मामी ज्या असतात ते अर्णवकडे बघत राहतात. त्यानंतर इकडे मामी विचार करतात की अर्णव त्या ईश्वरीच्या आईला भेटलाय, तिला जर सर्व सत्य समजलं तर काय होईल हे सर्व. वल्लरी तुला आता गप्प नाही बसावं लागणार, काहीतरी पाऊलच उचलावं लागणार आहे, असंही मामी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर अर्णव कॉफी पित असतो. आता इकडे मामी या अर्णवला बोलतात की अर्णव, तू मला आई मानतोस ना? तू तर खूप भोळा भाबडा आहेस. तुझ्या ह्या भाबडेपणाचा गैरफायदा घेणारे खूप आहेत बरं का, थोडंसं सावध राहा, असं पण मामी ह्या अर्णवला बोलतात. अर्णव बोलतो की मला नाही कळलं. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलतात की अरे तू इतका मोठा बिझनेसमॅन झाला, तुला जर तुझ्या भूतकाळाविषयी सांगितलं तर त्या गोष्टीवर अजिबात विश्वास ठेवू नको, असं पण इकडे मामी या अर्णवला सांगत असतात. अर्णव लगेच मामींना बोलतो की मामी, तुम्ही अचानक असा विषय का घेतलाय? आत्ता मला समजलंय कुणीच फसू शकत नाही आहे, माझा फक्त तुमच्यावरच विश्वास आहे. मी खूप काही गोष्टी शिकलो आहे. माझं लहानपण जे आहे ते मी खराब करणार नाही आहे आणि असं जर कुणी करण्याचा प्रयत्न केला तर मी त्याला असं तसं सोडणार नाही आहे, असं पण अर्णव आता मामींना सांगत असतो. त्यानंतर आता मामी थोड्याशा टेन्शनमध्ये येतात, कारण मामा जेव्हा या मामीला बोललेली असतात त्यावेळेस हे आता सर्व मामींना आठवतं, अर्णवलासुद्धा. आणि हे सुद्धा सर्व आता ह्या अर्णव आणि मामींना आठवत असतं, कारण सात्विकाने जी काही आत्महत्या केलेली असते ही फक्त ह्या मामींमुळेच केलेली असते, हे सुद्धा अर्णवला माहीत असतं. त्यामुळे आता ह्या मामींना त्याचा खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आजी तेव्हा बोललेली असते की चिंटू हिला शिक्षा झालीच पाहिजे, हिच्या पापाची शिक्षा हिला मिळालीच पाहिजे, असं जेव्हा आता आजी या चिंटूला बोललेले असतात तेव्हा मात्र हा अर्णव जो आहे तो ह्या मामीकडे खूप रागाने बघत असतो आणि त्याला मामींचा खूप राग आलेला असतो. मामी खाली बघत असतात. त्यावेळेस इकडे अर्णव ह्या मामींना बोलतो की तू जसं माझ्या आईचं आयुष्य उद्ध्वस्त केलं ना, तसं तुझंसुद्धा आयुष्य मी उद्ध्वस्त करणार आहे. तुला मी फक्त मामी म्हणतो म्हणून, नाहीतर स्वतःच्या हाताने सुद्धा मी तुझा गळा दाबायला मागे पुढे बघितलं नसतं. चल निघ इथून आत्ताच्या आता, गेट आउट, असं हा अर्णव या मामींना बोललेला असतो. आणि आजी ज्या असतात, आजी ह्या मामींचा हात धरून तिला घराबाहेर काढत असतात आणि मामासुद्धा खूप रागावलेले असतात. त्यानंतर आजींनी मामींना कशा प्रकारे घराबाहेर काढलं आणि कशा प्रकारे घराबाहेर काढून दिलं हे सुद्धा सर्व आता या मामींना आठवत असतं. अर्णवने सुद्धा आपल्याला कशा प्रकारे बाहेर काढून दिलं हे सुद्धा आता ह्या अर्णवला आठवत असतं. त्याच आठवणींमध्ये मामी बुडाल्यामुळे आता ह्या अर्णवने मामींना किती 2-3 वेळा आवाज दिला तरी त्यांचं लक्षच नसतं. आता अर्णव बोलतो की मामी नेमकं तुम्ही कुठे हरवल्यात? त्यावेळेस इकडे मामी हाच विचार करत असते, अर्णवला जर पुन्हा काही समजलं तर आपली आता हाय काही नाहीच आहे.
एवढा रागराग जर माझं याच्या मनामध्ये आहे तर काही खरं नाही आहे. हे सर्व करण्याच्या पाठीमागे माझा हात आहे हे जर समजलं तर गोळ्या घालायलासुद्धा कमी करणार नाही हा अर्णव मला, असं पण ही मामी आपल्या मनाशी बोलत असते. बघायला मिळतं की अर्णव आता या आपल्या ईश्वरीला कॉल करतो आणि ईश्वरीला काहीतरी काम सांगत असतो. तेव्हा आता ईश्वरी बोलते की अहो मी काही तुमची PA नाही आता आणि मला तुम्ही सांगू पण नका ही काम आहे. तर अर्णव बोलतो की हे बघ, तुला उद्या यावंच लागणार आहे, त्यामुळे तुला इथे माझी भेट घ्यायला एकदा ये, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की सर मी इंदोरसे हे, तुम्ही मला कशासाठी बोलावता ते सांगा ना. तर अर्णव बोलतो की एक प्रॉब्लेम झाला आहे तो सॉल्व करण्यासाठी बोलवतोय, बाकी काही नाही, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की काय प्रॉब्लेम? सर आजपर्यंत मला वाटायचं की मी तुमचा प्रॉब्लेम आहे, आता तर तुमच्या तोंडातून मी वेगळंच काही ऐकते, त्यासाठी मी तिकडे यायचं, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये हा जो काही राकेश आहे तो आपल्या ईश्वरीच्या वडिलांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेलेला असतो. तेव्हा आता राकेश तिथे जातो. राकेश बोलतो की मी आहे राकेश. तेव्हा मात्र राकेश आता ह्या नम्रताच्या वडिलांना सांगतो की तुम्हाला सांगितलं असेल ना की मीच आहे राकेश म्हणून. त्यावेळेस इकडे हे जे काही ईश्वरीचे बाबा असतात ते बोलतात की हो सांगितलं ना, एक नंबरचा खोटारडा आणि फ्रॉड माणूस आहे तुम्ही, असं सांगितलं. असं जेव्हा आता ईश्वरीचे बाबा ह्या राकेशला बोलत असतात तेव्हा मात्र राकेशला खूप मोठा धक्का बसलेला असतो. दुसरीकडे इकडे ईश्वरी आता ऑफिसमध्ये आलेली असते आणि अर्णव आणि ईश्वरी दोघे खूप एकमेकांच्या जवळ आलेले असतात आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. जेव्हा आता दोघे एकमेकांकडे बघत राहतात तेव्हा मात्र तिथे लावण्य येते, कारण हे दोघे एकमेकांच्या खूपच जवळ उभे असतात. तेव्हा आता लावण्याचा खूप जळफळाट होत असतो. नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तूही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.